दोन हजार पाच दोन हजार सहा सालची गोष्ट असेल, नक्की वर्ष माहीत नाही, पण याच दरम्यान भारताच्या टीममध्ये एक नवीन प्लेअर नुकताच आला होता. त्याच्या गळ्यात नेहमी मोत्याची माळ दिसायची असं म्हटलं जायचं. माथा गरम आहे याचा, याला मोती परिधान करायला सांगा असं कोणीतरी सांगितलेलं, त्यामुळे त्याच्या गळ्यात एक माळ सतत दिसून यायची. कारण पण तसंच होतं. हा प्लेअर खरोखरच इतका तापट होता की सुरुवातीच्या काळातच त्याने अनेक लोकांशी भांडणं करून घेतली. या प्लेअरचं नाव आलं की आपल्याला त्याचा शांत करारा स्वभाव आठवतो, परखड बोलणं आठवतं. तो फारसा बोलत नाही पण भयंकर अग्रेसिव्ह आहे. एकदा क्रीजवर आला की फोडतो आणि त्याला कोणी नडलं की त्याला पण तोडतो. हा प्लेअर म्हणजे none other than Gautam Gambhir. टीममध्ये येण्यासाठी कधीच सिलेक्टरचे पाय धरले नाहीत असं म्हणणारा गौतम गंभीर आता भारताचा नवीन हेड कोच म्हणून नियुक्त झालाय. काहींना हा निर्णय अत्यंत योग्य वाटतोय, कारण भारताच्या क्रिकेट इतिहासात त्याला चाणक्य म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही. त्याच्या स्ट्रॅटेजीज, प्लॅनिंग आणि बेधडक स्वभाव भारताच्या टीमसाठी परफेक्ट आहे असं काहींचं म्हणणं आहे. तर काही जण म्हणतायत लिहून घ्या, असा हेड कोच ज्याचं स्वतःचं डोकं इतकं गरम आहे तो नक्की टीमला तोडणार आणि एक पण ट्रॉफी आपल्याकडे येत नसते. असो, पण या व्हिडिओतनं आपण गौतम गंभीरची चाणक्य नीती भारतासाठी कशी उपयोगी होऊ शकते यावरच फोकस करणार आहोत. गौतम गंभीर म्हटलं की सगळ्या क्रिकेट फॅन्सना एक आठवण हमखास आठवते. तो दिवस होता वानखेडेच्या मैदानात झालेल्या दोन हजार अकराच्या वर्ल्ड कपच्या फायनलचा दिवस. या फायनलमध्ये सेहवाग पहिल्या दुसऱ्या बॉलवरच आउट झाला, त्यामुळे गंभीर क्रीजवर आला आणि मलिंगाला त्याने पुढच्याच बॉलला एक फोर लगावली. दुसऱ्या बॉलवर भारताचा एक ओपनिंग बॅट्समन बाहेर पाठवला आणि गंभीरनी त्याच्या पुढच्याच बॉलवर एक चौका मारला आणि ही मॅच आपण हलक्यात घेत नाही हे दाखवून दिलं. त्यामुळे मलिंगा सुद्धा गालातल्या गालात हसला आणि मग सुरू झाली तुफानी बॅटिंग. भारतासाठी एवढी महत्वाची मॅच जिंकताना स्वतःची विकेट राखून ठेवायला गंभीरनी अक्षरशः डाईव्ह मारलेली सगळ्यांना आठवते. एवढं भारी खेळूनही त्याची सेंचुरी थोडक्यात हुकली. आउट होऊन बाहेर जातानाचा गंभीर सगळ्यांना आठवतो. सगळ्यांना अभिवादन करून तो पॅव्हेलियनमध्ये चालत चाललेला. अंगावर भारताची निळी जर्सी होती जी अक्षरशः मातीने भरून गेलेली. परिस्थिती कशीही असो, गंभीर फाईट मारणं सोडत नाही. गंभीरचा स्वभाव तसा स्ट्रेट फॉरवर्ड आहे. ज्या पद्धतीने समोरून आलेला बॉल तो स्ट्रेट अवे बाहेर फेकतो तेवढाच स्पष्ट आणि तोंडावर बोलतो. या मॅच नंतर त्याला न मिळालेल्या क्रेडिटबद्दल असेल किंवा त्याला न पटणाऱ्या पटणाऱ्या अनेक मुद्द्यांवर तो परखडपणे बोलला, बोलत राहिला, ज्या स्वभावाची भारतीय संघाला आता अत्यंत गरज आहे. क्रिकेट अभ्यासक असं सांगतात की गंभीरला केवळ अर्जुनासारखा पोपटाचा डोळा दिसतो, केवळ लक्ष. त्याला चापलूसी सहन होत नाही, कोणतेही कॉम्प्रोमाइज तो करत नाही. मर कर आना पर हार कर नाही असा त्याचा फंड आहे. कोच म्हणून गौतम गंभीर तसा नवखा आहे. रवी शास्त्री, राहुल द्रविड यांच्या मानाने त्याचा अनुभव कमी आहे, पण त्याच्या अखत्यारीत असताना कोलकाता नाईट रायडर्स तीन वेळा I P L जिंकली आहे, दोनदा कॅप्टन म्हणून तर एकदा कोच म्हणून. दोन हजार चोवीस I P L season आधी गौतम गंभीरची कलकत्ता नाईट रायडर्समध्ये घरवापसी होतीये हे ऐकून सगळ्या फॅन्सना आनंद झालेला, कारण त्याची मास्टर स्ट्रोक स्ट्रॅटजी ही I P L जिंकण्यासाठी के के आरला महत्वाची ठरली. सुनील नरीनला ओपनिंग बॅट्समन म्हणून आणणं, त्याच्यावर विश्वास ठेवणं हे बघून आता गौतम गंभीर भारतीय संघात ओपनर म्हणून थेट बुमरालाच तयार करतो का काय असा गमतीने प्रश्न विचारला जातोय.
गंभीरकडे एक नजर आहे नवीन टॅलेंट ओळखण्याची, ज्याचा भारतीय संघाला खूप फायदा होणार आहे. आता कोहली, रोहित आणि जडेजानी टी ट्वेंटी मधनं आपली रिटायरमेंट जाहीर केली आहे, त्यामुळे त्यांची जागा भरून काढायला गौतम भाई कोणाला संधी देत आहेत हे आता बघायला लागणार आहे. पुढचा आणि महत्वाचा मुद्दा, gautam gambhir फेमस आहे अग्रेसिव्ह माइंडसेटसाठी. त्याच्यात सौरव दादाची झलक जाणवते. गंभीर हा ऑस्ट्रेलियन माइंडसेटनी चालतो. केवळ जिंकायचंय, अटॅक करायचा आणि समोरच्या टीमकडे उत्तर नसलेलेच प्रश्न आपण विचारायचे हे त्याला बरोबर जमतं. गंभीर जेवढा अग्रेसिव्ह आहे तेवढाच समजूतदार प्लेअर समजला जातो. gautam gambhir हे प्रत्येकाला आपली मतं मांडायला एक स्पेस देतो, प्रत्येकाच्या विचारातून एक स्ट्रॅटेजी ठरवतो आणि त्याचा हा समजूतदारपणा खूप वेळा समोरच्या टीमला संपवून टाकतो हेच दिसून आलंय. जेवढा प्रत्येकाला त्याची मतं मांडायची संधी दिली जाते तेवढंच जर एखाद्या प्लेअरकडनं परफॉर्मन्स दिसला नाही तर त्याला रिप्लेस करायला सुद्धा गंभीर पुढे मागे बघत नाही हे सुद्धा दिसून आलंय. क्रिकेट अभ्यासक सांगतात की जेव्हा एखादा प्लेअर फॉर्ममध्ये नसेल तर जिंकण्यासाठी जो प्लेअर त्याला रिझल्ट देतोय त्या प्लेअरकडे गंभीर जाऊ शकतो. जेव्हा कोहली टी ट्वेंटी वर्ल्ड कपमध्ये चालत नव्हता त्यावेळी जर कोच म्हणून गंभीर असता तर कदाचित कोहली फायनलमध्ये खेळला सुद्धा नसता असंही काही जण म्हणतात. आणि दोन हजार तेवीसचा ओडीआय वर्ल्ड कप भारताने हरल्यानंतर भारताला अशाच अग्रेसिव्ह विचारसरणी असलेल्या कोचची गरज आहे हे समोर आलेलं आणि गौतम गंभीरच्या रूपाने एक अग्रेसिव्ह माइंडसेट असलेला, अटॅक कसा करायचा हे कळणारा कोच मिळालाय एवढं मात्र नक्की आहे. पुढचा मुद्दा येतो लीडरशिप क्वालिटीचा. फील्डवर गंभीरकडे बघितलं तर तो एकदम आक्रमकपणे टीम लीड करताना दिसतो. नॅशनल टीममध्ये कॅप्टन म्हणून त्याला कधी क्षमता दाखवायची संधी मिळाली नसली तरी I P एलमध्ये त्याची तुफानी कॅप्टन्सी सगळ्यांनी बघितली आहे. तो कॅप्टन असताना के के आरने दोन हजार बारा दोन हजार चौदा मध्ये I P L जिंकली. तो कोच असताना लखनौ सुपर जायंट्स दोन वेळा प्लेऑफमध्ये आली आणि तोच कोच म्हणून आल्यानंतर कलकत्ता नाईट रायडर्सनी मागच्या वर्षी थेट I P एलच जिंकली. यावरून कळतं की टीम हँडल करणं, लीडर म्हणून दिशा दाखवणं हे त्याला योग्य जमतं. गौतम गंभीरकडे ट्रॉफी जिंकण्याचाही खूप चांगला अनुभव आहे असं म्हटलं जातं. दोन हजार चोवीसचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप जिंकल्यानंतर आता भारताचा आत्मविश्वास चांगलाच वाढलाय. टीमच्या अपेक्षा इतक्या जास्त झाल्या आहेत की कुठलीही ट्रॉफी किंवा मॅच हरणं त्यांना मंजूर नसेल आणि याच वेळी गंभीरचा हा अनुभव आपल्या कामी येईल. नॉकआउट किंवा प्रेशरमधल्या मॅचेस कशा जिंकायच्या हे गंभीर बखूबी जाणतो. दोन हजार सातचा टी ट्वेंटी वर्ल्ड कप, दोन हजार अकराचा वन डे वर्ल्ड कप किंवा I P एलच्या फायनल मॅचेस अशा अत्यंत महत्वाच्या आणि प्रेशरच्या मॅचेस जिंकण्याचा अनुभव त्याच्या गाठीशी असल्यामुळे भारताला तो अत्यंत महत्वाचा ठरणार आहे. हा, एवढ्या सगळ्या चांगल्या गोष्टी असल्या तरी गंभीरचा अग्रेसिव्ह स्वभाव त्याला काहीसा कंट्रोलमध्ये ठेवायला लागणार आहे एवढं मात्र नक्की आहे. मागच्या काही काळामध्ये gautam gambhir आणि virat kohli यांचा एक वाद रंगला होता आणि आता दोघेही समोरासमोर असणार आहेत, तेव्हा दोघांनाही एकमेकांचा इगो, अग्रेशन थोडं काबूमध्ये ठेवायला लागणार आहे एवढं नक्की.
पण असं म्हटलं जातंय की कोहली आणि गंभीर दोघेही खूप प्रोफेशनल आहेत, एकमेकांसोबत ते खूप चांगल्या पद्धतीने राहतील. ज्या गोष्टी होत्या त्या त्या संपल्या आहेत आणि मैदानात एक टीम म्हणून असताना दोघेही सगळं विसरून एकत्र येतील असं फॅन्स सांगतायत. दोघे एकत्र आले तर टीमचं विनिंग स्पिरिट आणखी वाढेल. या दोघांनी सुद्धा आपल्यामध्ये काही वाद नाहीये तसं अनेकदा उघड केलेलं आहे. या सगळ्या गोष्टींमुळे गंभीर टीमकडे हेड कोच म्हणून असणं किती महत्वाचं आहे हे समजतं. gautam gambhir नावाप्रमाणे गंभीर आहे, तो खूप रागीट आहे, खडूस आहे, फटकळ बोलतो असे आरोप त्याच्यावर वारंवार केले जातात. पण तो म्हणतो की लोक मी हसतोय हे बघायला येत नाही, तर टीमला जिंकलेलं बघायला येतात. gautam gambhir coach म्हणून आल्यावर टीम कशी परफॉर्म करते याकडे आपलं लक्ष असणारच आहे. पण त्याच्या नियुक्तीवर तुमचं काय म्हणणं आहे हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच क्रिकेटमधल्या अनेक बातम्यांसाठी लगावबत्ती या चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा.